शांते.
आले का तुम्ही? कुठं अटकले होते तुम्ही? गाडी पाहायला गेले होते ना?
मा मांगच तर होता रे रामदास्या, तू तू कुठं राहिला होता तिकडे मांगच? मी घरी येऊन गेली, मी म्हणली तू मा मांग मांगच आहे.
मी येतच होतो बेबीबाई, मी तुझ्याच मागं होतो. रामलाल भाऊ भेटले, त्याच्या संग बोलत बसलो होतो. मग गाडी गिडीचं विचारलं त्याला. आता धनंजय घरी नाही म्हटलं म्हणजे मग काही तर काही करावंच लागेल मुले. तर रामलाल भाऊले विचारत होतो गाडीचा काही पता, तर रामलाल भाऊनं मग तिथं सरपंच भाऊपाशी नेलं. तर सरपंच भाऊनं फोन केला त्या एका ड्रायव्हरले, चिंतामन चिंतामन म्हणते त्याले.
असं असं मग किती वेळात येतो म्हणे तो चिंतामन? मग किती टाइम आहे?
नाही येत म्हणे, दूर गेलो म्हणे, परवाच्या दिवशी म्हणे. कोणत्या कामाचं आपल्या परवाच्या दिवशी. मग आलो बा घरी. आता काय करतो आता शांती, काय करू आता तू सांग बा. हा मला काही सुचलं नाही, मी घरी आलो डायरेक्ट आता मग.
आई बेबी बाई आता काय करता बा? हा गाडी नाही सापडली, गावात गाडी नाही आहे. हा हा शांत आहे बाय, आता घरी बसून फायदा नाही. हा चल सडकावरून गती गती चालत नाही, चालत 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 चाल म्हणा येईल गौरीला. चालशील ना वा? हा थोडीशी गती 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 सडकापर्यंत चाल, तिथून भेटतोस कोणती ना कोणती गाडी. अमाय सडकीपर्यंत तिले चालत चालत नेता काय व? हा आता काय करावं मग कमला, गाडीच नाही तर मग काय घरी बसून राहाव काय? हा शांता चल चल हो बाई गौरी चल, धीरे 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 चल सडकीपर्यंत, तिथून भेटतेस गाडी आणि बाटकन चाललो जाऊ मग.
हो बेदरू बरोबर आहे, बरोबर बोलते इंदिरा, घरी बसून फायदा नाही. धीरे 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 चालत चालत चालतील घेऊन, काही नाही होत.
हो घरी बसून फायदा नाही बापा, गाडी आहेच नाही तर आता कुठं आभाळातून पडन काय गाडी? का इंद्रदेव घेऊन येऊन गाडी? हा चल चल गौरी चल, होईन ना चाल ना तर होते होते तसं तर कडक आहे, होते तिच्यानं चालणं नाही गौरी?
हो होते होते चालणं होते ना गौरी, होते ना चालणं?
होते, चालून घेईन मी, चला. जवळ बापू तुम्ही जा समोर समोर सडकीवर, गाडी गिडी येईन कोणी ऑटो गिटो खाली तर तुम्ही थांबून ठेव जा. जा तुम्ही समोर समोर सडकीवर, आम्ही गौरीला घेऊन येतो फटाफट. हो गोल्याचे बाबा जा तुम्ही थांबून ठेव जा गाडीवाल्या, एखादा ऑटो की खाली भेटल तर थांबव जा.
बरं बरं ठीक आहे, मी चालतो, या तुम्ही धीरे धीरे.
चालव मग. सगळेच चालतं काय मग घरी? घरी तर पाहिजे ना कोण ना कोणी. आराध्याजवळ तिला कोण पाहिजे? अमाय हो गड्या, घरी कोण राहीन? असं करा बेबी बाई, तुम्ही थांबता का घरी? आम्ही आई न मी न इंदिरा आम्ही चाललो जातो, तुम्ही थांबा घरी. हा आराध्यावर लक्ष ठेवा आणि घर बी घरावर बी लक्ष ठेवा.
काही काळजी करू नका, थांबतो मी, पाहतो आराध्याले.
चला मग आता पटपट निघा, वाट नको पहा, चला.
आराध्या आराध्या जाऊ नये जाऊ नये, आपल्याला नाही जावं लागत. मी हाव ना, आपण कुरकुरे खावाले दुकानात जाऊ, हं? बिस्किट खाऊ, कुरकुरे खाऊ, तू नाही जाऊ. दवाखान्यात जाते सुई घेवाले, आईले नेते दवाखान्यात सुई घेवाले.
आपण किती वेळचे गेले गड्या हे, अजून नाही आले? भेटलीच नाही का गड्या गाडी? हम्म आले काय? किती वेळचे गेले हो तुम्ही? हा सीताबाईले बसून देतो म्हणून गाडी घरीच नेऊन दिलं का डायरेक्ट?
तो इस्टानावर गेल्याबरोबर गाडी येते काय? थांबा नाही लागत का तिथं? तिथं थांबलो, मग आली एक मिनी बस आली आणि दिलं बसून मग सीताबाईले. मग घरी येत होतो तर रामदास भाऊ भेटले. रामदास भाऊ सांगायला लागले का सुनीले दवाखान्यात नेवाचं आहे बा, गाडी पाहिजे. तर रामदास भाऊले घेऊन तिथं सरपंच भाऊच्या घरी गेलो. त्याच्या ओळखीचा कोणी ड्रायव्हर फोन नंबर होता, तर फोन नंबरवर फोन केलं तर ड्रायव्हर बी नाही येत म्हणे. आता गाडी नाही भेटून राहिली ते. धनंजय घरी आहे नाही आणि सुनबाईले दवाखान्यात नेवाचं आहे.
अमाय हो काय दुखायला लागलं का तिचं? दिवसानं दुखायला लागलं. बरं बापा, आपल्या सुनीचं तर रातच्या ना अर्ध्या रात्री दुखलं, तर अर्ध्या रात्री होती बापा धनंजयची गाडी, तर बरं झालं. आता दिवसानं तो कामाला जाते ऑफिसले. तर मग गेले नाही तुम्ही मग घरी? कुठे आहे मग रामदास भाऊ? मग भेटली का गाडी? काय झालं मग? गेले नाही तुम्ही? तुम्ही घरी येऊन गेले काय?
मी कुठं जाऊ मग? गावात गाडी नाही, नाही भेटली गाडी. मी नेलो होतो सरपंच भाऊ जवळ, मला माहित होतं. तर मग रामदास भाऊ घरी गेले, मी का मग घरी जाऊ का मग?
जाते ना मग घरी जाते ना, काहून नाही गेले तुम्ही घरी? त्या शांताबाई तीन दिवस दवाखान्यात थांबली माझ्या संग. हा आणि तुम्ही इकडे घरी येऊन गेले?
अरे मी घरी जाऊन काय करू? मी घरी जाऊन काय करू मी? हा बाया बाया बायाचं काम आहे घरी. घरी तू जाय, तू जाय, बायाचं काम आहे घरी. मी घरी जाऊन काय करू मी काहीतरी?
अरे हो, तिथं सोनबाईचं पोट दुखत असेल ना, ते बाया बाया म्हणजे तुम्ही काय घरी जाऊन घरी जाऊन काय करा तुम्ही? बरं ठीक आहे, मी जातो घरी. हा गाडी भेटली नाही भेटली विचारपूस करतो.
हो जाय जाय, तू जाय.
काऊन गौरी काऊन थांबली? चाल ना. आई मी खूप थकली, पाय बी दुखायला लागले, मला बसू द्या जरासं, थोडीशी बसतो मी, मग चालतो लागन तर थोडस बसू द्या मला. हा बसू नको गौरी, बसू नको म्हटलं ना तुला मी, चालत राह चालत राह. हा जेवढे चालशील तेवढं तुला हलकं जाईल, बसू नको चाल. आजी पण पाय दुखले माय, थकले ना मी, थोडस तर बसू द्या. असं वाटतं थोडस बसाव, लई इच्छा होऊन राहिली थोडस बसायची, मला चालणं नाही होऊन राहिलं मायाकून. काही नाही होत, काही नाही होत, चाल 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 चालत राह, पटकन दवाखाना जवळ करा चल. आई बसू द्या तिले, बसू द्या जरासं, बसू द्या तिले. तिथून चालत आले, वजन लय राहते ह्या टायमाले, वजन लय राहते बाप्पा, चालणं नाही होत, तिचे पाय की दुखले असन, थकली असन ते खरंच. आताच चाल, आताच आतापासून तिची एनर्जी खतम करून टाका, तिथं काय ताकद लावून बापा ते काय करून ते बेहोश करता काय तिले. बस हो बाई बस बस जराशी बस, दहा पंधरा मिनिटांना काही फरक नाही पडणार, बस जराशी रिलॅक्स होय, शांत होय, शांत असा श्वास घे मस्त आणि चल मग. हो बस बस गौरी, जराशी बसून जा बसून जा. तू बी बसली का शांताबाई? हा सुने बरोबर का सासूची डिलिव्हरी होते काय तर? ते थकले, तिच्यापाशी एवढं मोठं वजन आहे, तू थकली काय? तू जाऊन बसले टपकन. तर आता तिच्यापाशी बसून नाही काय व? हे बसली तर तिच्यापाशी बसली मी. हा बस बस, काही फरक नाही पडत, बस लवकर दहा मिनिट बस आणि चला मग.
अमाय भेटली व गाडी? काय झालं काऊन बसले इथं रस्त्यावर येऊन? गाडी गाडी भेटली? येऊन राहिली का गाडी? कुठं गाडी नाही भेटली ना बापा, तर आम्ही चालत चालत सडकावर चाललो बापा. आता सडकावून गाडी पाहतो आणि हे थकले म्हणून बसले ते थोडेसे. अमाय हो काय आपल्या गावात गाडी नाही गड्या, एकच गाडी आहे त्या धनंजय पाशी, दुसरी कोणती गाडी नाही आहे. मासुनीचं रातच्यानं दुखलं तर धनंजय घरीच होता, तर पटकन जाणं झालं गड्या. मग बसल्या काऊन मग मग चला ना पोट पोट जा ना पोट पोट मग सडकावर पटकन गाडी भेटली पाहिजे. थकली ना ते, थकली म्हणून बसतो म्हणे जराशी शांत म्हणे म्हणून बसली ते. हो हो बापा दुखत असन बिचारीचं, चालत अजून येऊन राहिले तिले, थकली असन हो माय बापा. कठीण काम आहे बापा, बायाचं कठीण काम आहे. बोलला तरास आहे बापा. तू चालली का हो कमला दवाखान्यात? नाही आता मी कायले जाऊ दवाखान्यात, इंदिरा चालली आणि आई आहे शांताबाई आहे, तिघे तिघे आहे ना, मी सडकापर्यंत जातो मी. हो तेच तर म्हटलं, एवढे जण जाऊन काय करता दवाखान्यात? चल मी येतो सडकापर्यंत. चला आता झालं असन, बसली असन, चला चला गौरी चल दवाखान्याजवळ करा पटापटा. हो चालतं का गौरी? आता झालं काय? झालं शांत? थांबा थांबा जरासं जरासं अजून पाच एक मिनिट तिला शांत होऊ द्या आणि चला मग. दुखून राहिलं का गौरी? का बसलं दुखणं? दुखून राहिलं थोडं थोडं मुरमुर दुखून राहिलं, पण जास्त नाही. घरी जास्त दुखत होतं, आता कमी दुखायला लागलं. पाय कशी विचारते शांता, दुखून राहिलं काय हो गौरी? अहो माय डिलिव्हरीचा टाइम आला, आता दुखणं नाही तिचं. तू घेता का तिचं दुखणं? हा शांताबाई घेता का तिचं दुखणं सुनीचं? हा दुखून राहिलं का हो गौरी? विचारून राहिली. <laughs> हम्म कोणी कोणाचे दुःख घेत असते का हो? असं राहिलं असतं तर कोणी कोणाचे दुःख घेतले असते. ज्याचं त्यालेच सांभाळायला लागते आणि ज्याचं त्यालेच सहन करावं लागते.
काही येते काकाजी, काही येते तुमची सवारी. किती टाइम पर्यंत थांबू मी? थांब थांब गड्या थांब जरासा थांब, तू येतेच आता, येतेच येतेच, काही टाइम नाही लागत आता. एवढा वेळ थांबला जरासा थांब, येतेच. लागन तर डबल पैसे घेऊन घेतो बा, पण थांब. नाही बा काकाजी डबल पैसे नाही पाहिजे बा, जेवढे लागते तेवढे दे जा, पण लवकर बोलावा बा, करा ना फोन घेईन. कुठं आहे तुमचा पे तुमचा पॅसेंजर तो लवकर बोलवा बा. येतेच येतेच थांब, येतेच. घरून निघालेच होते का? घरून निघालेच होते, येतेच. ते पहा आले आले. अ शांता ये लवकर, ये लवकर, चला या लवकर.
हो हो आलो आलो आलो, थांबून ठेव जा त्याला, ऑटोवाल्याला जाऊ नका देऊ.
आले का? आले आले, हा थांब आले. किती पंधरा मिनिट झाले थांबून ठेवले ऑटोवाल्याले. एवढा टाइम लागते का? घरून निघालेच होते ना तुम्ही, मी निघालो ना तुम्ही निघाले, एवढा टाइम लागते का येवाले? हं? बरं झालं तो भला माणूस होता, थांबला तो.
तर तिच्याकडून चालणं होते काय? ते अरा म्हणून चालते, अजून रस्त्यात बसली बी होती, थकली आई म्हणे खूप म्हणे, बसतो म्हणे जराशी, तर बसली होती दहा मिनिट बसली ते, तर टाइम नाही लागत मग येवाले. आले ना आता ते येऊन राहिले.
हं, चला कोण कोण चाललो? हं? सगळेच चालले का? गंगा कमला सगळे?
नाही मी इंदिरा ना आई आम्ही तिघ्या जणी जातो.
घरी घरी कोण आहे मग आराध्याजवळ? हं?
बेबी बाई आहे ना, बेबी बाई थांबते. चल आरामान आरामान चल, कुठं कोणी पाहून नाही जात, आरामान चल. आली वा? हो आली आली आली. थांबला का ऑटो? चल बाई गौरी धीरे धीरे बस ऑटोत.
अहो, बसा बसा पटकन सगळे बसा.
फोन करजो वा शांताबाई, फोन करजो वा इंदिरा, डिलिव्हरी झाली का? काय इथून बोंबलून राहिली व गंगा, ऐकू जाते काय? तो या तो चालू झाला भरकन आणि खटार खटार आवाज ना ऐकू जाते काय? फालतूची नरडा फाडून राहिली तर. गेला ऐकू, गेला ऐकू तिला ते हात दाखवते इंदिरा.
चला आता जावा आता आपण घरी नाही.
हो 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 रामदास भाऊ, आता घरी नाही तर काय तर कुठं जावं आता, घरी जावा ना. तुम्ही नाही गेले?
माय काय काम आहे आता, जाईन मी उद्या सकाळीच पैसे घेऊन. आता बायाचं काम आहे आता, आहे ना तिघ्या तिघ्या जणी, शाईने शाईने साय शाईनेच आहे तिघ्या जणी, माय काय काम आहे.
हो हे बरोबर बोलले बा रामदास भाऊ तुम्ही, शायन्याच आहे ते, इंदिरा बी शायनी, शांताबाई बी शायनी, शांताबाईची आई बी शायनी, बरोबर आहे, शायन्या शायन्याच आहे, बरोबर. चाल मग कमला जाऊ आता आपण घरी नाही? हो चालतं नाही तर काय तर चाल. कमला थांबतं का, एक एक गोष्ट आहे ऐकतं का? काय ते काय म्हणते आपण रेन कॅम्पिंग केली का नाही आपण जंगलामध्ये जिथं तंबू बांधला होता त्याच्या थोडस तिकडे आपण नदी गिदीवर ना श्रावण सोमवारची पूजा केली होती, तिकडेच त्या डायनाचा अड्डा आहे म्हणते. मग मग काय करायला लागते त्या अड्ड्याचं आपल्याला? पकडले गेले न ते डायनाही पकडले न तो रघुही पकडला तर ठाण्यात आहेत, मग त्याच्या अड्ड्याचं काय करतो? कुठंच राहून काय राहू काय घेणं देणं नाही. माय शिंग नेलं तिनं त्या दिवशी चोरून, तर मी गेली होती ना ठाण्यामध्ये तिला भेटायला इंदिरा बरोबर, तर म्हणली तिला माय शिंगो म्हणले, तर आमच्या अड्ड्यावर आहे म्हणे, हो तिथून जा ना घेऊन या म्हणे, अशी म्हणे बाप्पा. तर चालतं काय? हा चालतं काय आपण जाऊ दोघे जणी आणि घेऊन येऊ. <laughs> पागल झाली का काही? दोघे जणी एवढ्या दूर जंगलामध्ये उड, मी नाही येत, चालली मी, मला रिकाम पण नाही आहे. पाय केवढी टेटर आहे. अय थांब ना थांब ना कमला थांब ना, ते मुन्नीला की घेऊन सांगा मग. नाही नाही बापा मी नाही येत जंगलामध्ये आता डबल हट, शिंगासाठीच काही ना काही. अहो पण आता काही अजून हट बापा जाऊ दे, नको येऊ चाल. लवकर पोहोचून दिलं बापा ऑटोवाल्यानं, नाही भर्र चालवला. हो ना बाई, मला तर भेव लागे बापा. हा काय काय भरभर चालवते म्हणलं या ऑटो. हा पण त्याला प्रॅक्टिस असेल बाई भरभर ऑटो चालवायची, बाप का नाही तर पंधरा मिनिटात दिलं पोहोचून बापा. हा बरं झालं बापा तो ऑटोवाला भेटला सडकावून तर बात का नाही तर पोचून दिलं. फाईल गेली अंदर ना, आता बोलावते आता नंबर झाला, नंबर लागला का आता एक पेशंट आलं का आपल्यालाच आहे आता, नाही वा शांत? म्या म्हटलं बापा हो हो आलो आता, काही टेन्शन नाही, आलो दवाखान्यात आता. पण मला तो घाड भेव लागे हो अंदरून अंदरून, पण मी दाखव नाही बापा, म्हणलो गाडी नाही भेटून राहिली, हा जावाव कसं आता काय कसं गाडो मले धक धक वाटे बापा. शांता काय याच्यासाठी भेवाचं आई, दुखल्याबरोबरच थोडी होते, दुखल्याबरोबर थोडी होते, दोन तीन घंटे ज्या बातच होते ना, एकदम दुखल्याबरोबर भरकन होऊनच जाते का, एवढं नाही घाबरा लागत. आलो ना आता, झालं ना, आलो कोणी सडकावून मस्त ऑटो भेटून गेला. रामदास भाऊले पहिलेच पाठवला, रामदास भाऊने ऑटो थांबवला, झालं आलो दवाखान्यात पोचलो. मग
चला गौरी मजाक या या.
हो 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 बाई, चल गौरी.
अमाय तपासलं ना बच्चा बातच तिकडे घेऊन गेले काय डिलिव्हरी रूम मध्ये? म्या म्हणलं गल्ल रूम देतीन बापा, सलाईन गिलाईन लावते. तपासल्या बरोबर बातच नेलं तिकडे. शांता हा हो, तपासल्या बरोबर बातच तिकडे घेऊन गेले काय? हा ना शांता, बातच तिकडे घेऊन गेले वा. आता जमजम तपासलं ना. हा जरासं इकडे बसा, काही काही तिकडे घेऊन गेले बातच. अम्मा गेल्या बरोबर मुले तपासल्या बरोबर मुले डॉक्टरीन बोलायला लागली, एवढ्या वेळपर्यंत काय केलं म्हणे तुम्ही घरी म्हणे, टाइम होऊन गेला म्हणे, एवढ्या वेळपर्यंत घरी थांबत असते काय म्हणे, हा लवकर येऊन जायचं म्हणे, असं तसं मला डॉक्टरीन बोलत होती. पाय मी नाही म्हणू बसू नको, चाल पटपट. इंदिरा अजून बस बाई, आराम कर बाई, काही नाही होत बाई. हा नाही मला वाटलं बा काय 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 पोट दुखल्या बरोबर होऊन जाते काय, थोडासा टाइम घेईन ना. हा बसली तर काय होते, थकले किती होते ते, म्हणून मी म्हणले बाबा बस जराशी. लय वेळचं दुखत होतं का तिचं? हा सकाळपासून दुखत होतं काय? सकाळीच पासून तिची कंबर दुखत होती, पण तिने सांगितलंच नाही. सकाळीच उठली तेव्हा कंबर लागली म्हणे, दुखली म्हणे पाच मिनिट, मग ठीक झाली म्हणे. आणि कंबर दुखू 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 तिची आली सकाळीच पासून. हा आणि मग जेव्हा कडकन पोट दुखलं तेव्हा तिनं मला बोलावलं खोलीत, आई आई माय पोट दुखून राहिलं. आणि तेव्हाच तिनं सांगितलंच नाही, मुरमुर दुखत असन पण तिनं सांगितलंच नाही. हो काय तिला समजलंच नाही दुखते म्हणून, तिला वाटलं असन का कमरच दुखते आणि इकडे पोटही ढिलं पडत असन, दुखत असन, तिला समजलं नाही. नाही असं झालं मग ते चांगलं हो बापा, जसं हो तसं चांगलं हो बापा, दोघंही सुखरूप राहो बस. हा सुखरूप राहते, काही नाही होत. आता होते, आता आवाज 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 येते लढाचा. <laughs> आता होते, थांबा, काही नाही होत तिला. तिले आता आपण एवढे दुरून चालत आलो ना, टाइम होऊन गेला, तिला त्रास नाही होणार, बात होईल तिची डिलिव्हरी. हो फोन करून दे ना तिच्या आईले, भरती केलं म्हणा डिलिव्हरीसाठी दवाखान्यात, आणलं म्हणा दवाखान्यात. तिची आई मोठी आहे, लावते ना मया लावते ना मोठी. हा माई पोरगी माई पोरगी, फोन लावून दे ना. बापा कशी बोलता आई आता, तिची एकुलती एक पोरगी होय तर मया दया तर लावूनच ना ते. तर माई पोरगी माई पोरगी, मी नाही म्हणत का माय पोरग माय पोरग, तू नाही म्हणत का माई पोरगी माई पोरगी, कोणी माया माई पोरगी माई पोरगी म्हणते. हो करून दे, फोन करून दे, सांगून दे भरती केलं म्हणा दवाखान्यात म्हणा, आताच म्हणा डिलिव्हरी करायला डिलिव्हरी रूम मध्ये नेलं म्हणा, एवढं सांगून दे. सांगन ना आता डिलिव्हरी झाल्यावर, आताच सांगू काय? हो इंदिरा आताच सांगा लागन काय, आता डिलिव्हरी बी झाली म्हणजे सांगतो, दे ना सांगून आताच, डिलिव्हरी झाल्यावर मग टाइम नाही भेटणार, दे सांगून आताच. केलं म्हणा भरती, तिची माय धावत येते, डिलिव्हरी व्हायच्या पहिलेच येते तिची माय, भरती गेलं ऐकल्या बरोबर. हो ते तर आहे म्हणा, का ऐकल्या बरोबर तिची आई धावत येते तिची आई बाबा, डिलिव्हरी भरती केलं म्हणा डिलिव्हरीसाठी तर बात येते ते, करूनच देतो फोन. नाही डिलिव्हरी काय आता डिलिव्हरी होते तिची, नेलं ना आता खोलीमध्ये, होते आता डिलिव्हरी, दे फोन लावून. हो देतो फोन लावून देतो, सांगून देतो का बा भरती केलं डिलिव्हरी रूम मध्ये, बस डिलिव्हरी व्हायची आहे.
अमाय हे वाघ बकरीची जोडी कुठं गेली तिकडे? संग मग कुठं गेलत्या व एकट्या एकट्या?
शांताबाईच्या सुनीले डिलिव्हरीसाठी नेलं ना दवाखान्यात, तर गेलो होतो सडकीपर्यंत सोडून दिलं बाबा आम्ही.
हो माय, हो काय असं. मग सडकीपर्यंत सोडून दिलं, सडकीपर्यंत चालत चालत गेली काय मग सून शांताबाईची? हा
मग काय करन, तर गाडीच नव्हती इथं गावामध्ये, एकही गाडी नव्हती, साधन नाही न काही नाही. मग सडकीपर्यंत चालत चालत नेलं तिले बिचारीले. हा थकली तर बसली अर्ध्या रस्त्यात, गेली. भेटला बापा ऑटो भेटला. तो राखे इकाल आला होता काय मागच्या वर्षी आपल्या गावात, तो होता बापा ऑटो घेऊन, तो भेटला ऑटो, गेल्या.
कोण कोण गेल्या व संग मग? शांताबाईनं शांताबाईची सूनच दोघीच गेल्या काय सासू सुना?
गेली ना इंदिरा गेली, तिची माय आहे.
तू काऊन नाही गेली व गंगा? इंदिरा पाय बरं कोणाही संग जाते. हा तुझ्या सुनीचं दुखलं तर तुझ्या संग बी इंदिरा आली होती. आता शांताबाईच्या सुनीच्या संग इंदिरा गेली आणि शांताबाई तर तुझ्या संग बी होती हो, आणि दवाखान्यात राहिली बी तीन दिवस. तू नाही गेली, तुला तर जावायला पाहिजे होतं गंगा. हा भुलली काय? कोण केलं <clears throat> कोण केलं त्याचं भुलून जातं काय?
एवढ्या जणी जाऊ का हो मग दवाखान्यात? मासंग मी एकटी होती म्हणून मी शांताबाईले म्हटली चाल, आणि थांब म्हणली मासंग. मले मले हिंमत नाही आहे मामध्ये. आता त्या आहे ना तिची तिची शांताबाईची आई आहे, इंदिरा आहे, शांताबाई आहे. हा खरं तर शांताबाईची आई आहे, शांताबाईले हिंमत तिची आईची आहे. मग काय एवढ्या जणी जाऊ काय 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 करावं तिथं जाऊन एवढ्या जणी?
जरी आहे एवढ्या जणी पण तरी जायला पाहिजे होतं तुनं. आता ते तुझ्या संग होती न तुझ्या सुनीची पहिली डिलिव्हरी करून दिली तिनं आणि दुसऱ्याच्या वेळेस बी थांबली, तुनं तर जायला पाहिजे होतं अशी म्हणतो मी.
जाईन आता उद्या जाईन मी, आता उद्या सकाळी जाईन भेटायला दवाखान्यात. काही फळं गिळं घेऊन जाईन. नॉर्मलच आहे तिच्या सुनीची डिलिव्हरी, तर फळ गिळ खाता येते तिथे, घेऊन जाईन फळ. चालशील का हो कमला? हो ठीक आहे, येऊन जाईन मी बी, तू चालली तर.
मी बी येऊनच जाईन हो मग तुमच्या संग. हा चालल्यात तर मग तिथच्या तिथं मा कल्लीच्या खोलीवर बी चालली जाईन मी.
मुन्नी तू खोलीवर जावासाठी येतं का शांताबाईच्या सुनीले पाहायला येशील?
शांताबाईच्या सुनीलाच पाहायला येईन मी. शांताबाईला बी बरं वाटन का बा आली बा मुन्नी बी, पण तिच्या तिथून येत आहे तर मग खोलीवर बी जाईन. तुम्ही चाल जा.
हो हो जाऊ जाऊ. मी चालली हा, मी चालली आता ड्युटीवर, आणि तुम्ही वावरात जात राहीन तेव्हा ताला मारून चालले जाता वावरात. हं?
हो तू जाय, तू तू ड्युटी टायमावर पोहोचलं पाहिजे. माय काही टायमावर माया माया मी मी स्वतःचा स्वतः बॉस आहे, मी कधी बी पोहोचलो तर चालते, मला कोणी बोलणार नाही. तू टायमावर पोहोचली पाहिजे फक्त सुशीला. जाय तू, निघ तू.
हो फोन येऊन राहिला कडे शांताबाईचा. होय काय म्हणते कडे आता शांताबाई? हॅलो, मी बोलून राहिली सुशीलाबाई, मी बोलून राहिली तुमची इन बाई शांताबाई. हो हो शांताबाई, मापाशी आहे तुमचा नंबर, मला माहीतच पडलं तुमचा फोन होय म्हणून दिसलंच नाव. बोला काय काम काढलं? कशी आहे तब्येत पाणी गौरीची, आराध्याची, सगळ्याची? हो तब्येत पाण्यासाठीच फोन केला सुशीलाबाई म्या तुम्हाला. गौरीले भरती केलं म्हणतो, डिलिव्हरीसाठी भरती केलं गौरीले. असं असं डिलिव्हरीसाठी भरती केलं काय? कधी कधी केलं भरती? किती टाइम झाला? झाली का डिलिव्हरी का बाकी आहे? शांत व्हा सुशीलाबाई, शांत व्हा, बाकी आहे डिलिव्हरी. आता दहा मिनिट झाले भरती केलं तर आम्ही आलो दवाखान्यात आणि अंदर नेला आता ओटी रूम मध्ये, आता होतेच आता डिलिव्हरी आता.
असं असं ठीक आहे शांताबाई. तशी तब्येत गिब्येत चांगली आहे ना गौरीची? म्हणजे काही सर्दी खोकला असं काही नव्हतं ना तिले डिलिव्हरीच्या पहिले? नाही नाही, तसं काही नव्हतं तिले, एकदम तंदुरुस्त होती ती, मस्त तंदुरुस्त आहे आता बी, काही तकलीफ नाही. चालत चालत आणलं तिले आम्ही, गावातून गाडीच नव्हती, हा चालत चालत आलो तर अ- कडकच आहे अजून, तसं काही प्रॉब्लेम नाही, कडक आहे मस्त, खाते पेते मस्त. आणि तोंडावर अशी मूर झुरण नाही ना, काही नाही, उदास नाही काही नाही, अशी तेज आहे तेज तवा नाही मस्त. हो मी सांगलंच होतं तिले कोणत्याही परिस्थितीत कडक राहायचं म्हणून. बरं शांताबाई ठीक आहे, तुम्ही लक्ष द्या पहा तुम्ही, आम्ही येतोच आम्ही. हो हो ठीक आहे, केलं भरती, आता ओटी रूम मध्ये आहे, काही टेन्शन नाही, या तुम्ही आरामानं. हो हो ठीक आहे. गणपती बाप्पा सगळं ठीक होऊ दे व्यवस्थित, मासुनीले कमी त्रास होऊ दे बाप्पा, आणि लवकर जन्म होऊ दे बाळाचा. जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा चांगलं होऊ दे बाप्पा.
काहून काय म्हणते सुशीला, काय म्हणते शांताबाई?
गौरीले भरती केलं म्हणते दवाखान्यात डिलिव्हरीसाठी, ओटी रूम मध्ये नेलं म्हणते.
असं असं असं. मग मग कसं करतो मग आता तू बँकेत जातो का दवाखान्यात जातो? मग दवाखान्यात चालतं, दवाखान्यात जाणं गरजेचं आहे. मग आता आपलं अं, बँकेत फोन करून देतो, अर्जंट अर्जंट सुट्टी घेऊन घे आणि चल दवाखान्यात चाललो जाऊ दोघे जण. हं?
हो मी फोन करून देतो आणि चला दवाखान्यात चाललो जाऊ पटकन या.